हाय, हॅलो, नमस्कार. कशात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुमचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान, मस्त आणि आरोग्यदायी जावो. तर गुरुवार आहे, तर गुरुवारी जरा जे आपला देवारा आहे तो खूप जुना होता, तर म्हटलं जरा makeover करावं त्याचं, म्हणजे जरा वेगळं काहीतरी लूक द्यावं. खूप दिवस झालं काहीतरी वेगळं करायची इच्छा होती, पण म्हटलं चला आजच करावं, आजच तो दिवस आहे. म्हटलं गुरुवार होता तर गुरुवारच्या निमित्ताने म्हटलं काहीतरी वेगळं करावंच करावं. तर अशा प्रकारे जर अशी काहीतरी आयडियाज लावले. माझ्याकडे तोरण वगैरे होतं, फुलं होती, ही फुलं बघितली असाल, मी गुरुचरित्र पारायण करत होते तेव्हा पण मी यूज केलेली डेकोरेशन करायला. तर अशा प्रकारे मी छान असं जरा लूक दिला. आणि हा आपल्या देवाराची गुरुवारची आपली पूजा, म्हणजे हा माझा कालचा व्हिडिओ आज मी टाकणार आहे, पण जो माझा गुरुवारचा रुटीन आहे तो मी तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे मी तोरण लावून घेतलं. हे कवड्यांचं तोरण आहे, हे तुम्ही दरवाजालाही लावू शकता आणि हे तुम्हाला केंद्रात भेटतं. आणि अशा प्रकारे मी जी स्वामी समर्थांची प्लेट होती ती वरती लावून घेतली. रांगोळी बघा, आणि अशा प्रकारे जर असा लुक दिला, असं वाटतंय ना नवीनच घेतल्यागत. घ्यायचं घ्यायचं लवकरच नवीन घ्यायचं आहे, काय माहिती कधी मुहूर्त येईल. आणि आपले वरती जे स्वामी आपण ठेवलेले आहेत ते स्वामींची फ्रेम आणि स्वामींची गुरुवारचा आपला जो जी सेवा झाली ते मी तुम्हाला आता दाखवते. हे बघा, अशा प्रकारे झालं. जरा वेगळे नवीन वस्त्र घातलेले, नवीन म्हणजे हे ह्याच्या आधीही बघितले असेल, पण रोजच ते ग्रीन कलरचं झालेलं, म्हणून म्हटलं जरा वेगळं काहीतरी. त्यानंतर होता आहे मिस्टरांचा उपवास आणि हे मी उशिरान सगळं शूट केलं, कारण की खरंच टाईम नव्हता. उपवास होते म्हटलं, शेंगदाणे पण संपलेले आणि साबुदाणे वडे करायचे होते. तर म्हटलं चला आता पहिले साबुदाणे वडे करायचे आधी आपल्याला शेंगदाण्याचा कूट करावा लागेल. मग मी पहिला शेंगदाण्याचा कूट करून घेतला. आणि त्यांना खरंच वडे आवडत नाही, पण मला आवडतात. माझा उपवास नसतो गुरुवारचा, कारण की मला झेपत नाही. समर्थ लहान आहे, फिडिंग करतोय, तर नाहीच मी उपवास करत, पण मला साबुदाणे वडे आवडतात म्हणून मी म्हटलं नाही, वडेच करते. मग म्हटलं चला. आणि आमच्या नंदुबाई पण आलेल्या, ते शेंगदाणे म्हणजे साफ करायला आलेले, म्हणजे फोडायला वगैरे, तशा प्रकारे मी दाखवते पुढे.
तर म्हटलं चला काहीतरी वेगळं, त्या पण आहेत जोडीला. मग अशा प्रकारे त्यांनी ताईंनी आमच्या साबुदाणे वडे केले मस्तपैकी. तर मी करणार होती पण त्या म्हटलं मी करते. म्हटलं चालेल करा, कधीतरी नवीन काहीतरी खाऊसं वाटतं म्हणजे दुसऱ्याच्या हाताने तशा प्रकारे. मग ताईंनी मस्त असे साबुदाणे वडे केले. मी देवाचं उरकून घेतलं म्हणून ते देवा मंदिराचं आपलं makeover झालं. बाहेर हळदीचं आज लेपन केलं नव्हतं, हळदी कुंकू अक्षदा वाहिल्या आणि छोटीशी अशी रांगोळी काढून घेतली, कारण की हळदीचं लेपन केलं समर्थ खातोय ते वरून म्हटलं नको असो. आणि ह्या शेंगा आहेत हे साफ करायला आमच्या नंदुबाई आलेल्या आहेत. मी म्हटलं ना ज्या दिवशी बारसं होतं त्या आमच्या मोठ्या ताई शेंगा म्हणजे ह्या शेंगा आहेत ते साफ करायला आल्या आहेत. का आता आता पेरणीच चालू होणार आहे आणि आपण सगळीकडे भुईमुग लावणार आहे. तर आपल्या शेतात त्याचा पण मी व्हिडिओ टाकेलच लवकर अशा प्रकारे. आणि थोडंसं ऊन वाढलं, आता म्हटलं आता काय करावं, वडे तर झाले खाऊन, <laughs> आता म्हटलं आता पर्याय नाही, पोट भरलेलं होतं. मग आता आईंना म्हटलं चला आपण आपल्या आंब्यांचं काम राहिलेलं, मग आता आता आंबे काढायला गेली. तर मी, माझे मिस्टर, आई आणि समर्थाला घरीच ठेवलेला, ताई घरी होत्या म्हणून म्हटलं चालेल समर्थाला घरी ठेवावं आणि आपण आता आंबे काढायला जावं. तर अशा प्रकारे मी पहिले तुम्हाला आपलं आंब्याचं झाड दाखवते. तुम्हाला I think मी गेल्या टायमाला कोणत्या तरी व्हिडिओमध्ये दाखवलं असेल. गेल्या वर्षी पण माझं जेव्हा मे महिना चालू होता तेव्हा पण मी आंबे काढायचा व्हिडिओ करून ठेवलेला, पण काय माहिती तेव्हा मला मी मोठी ब्लॉग टाकत नव्हती, त्यामुळे मला जरा म्हणजे बोलतात ना अचकल्यागत वाटत होतं, नको करावं असं. तर म्हटलं असो. तर मी याच्या आधीच ह्यांनी अर्ध्यापैकी म्हणजे थोडेफार काढले, काढून ठेवलेले. तर म्हटलं बरं झालं हे म्हणजे अशी जाळी असते, त्या जाळीमध्ये आंबे काढल्या जातात. हे बघा किती आंबे आहेत, भरपूर आंबे होते बऱ्यापैकी. पण खरं सांगू ह्या वर्षीपेक्षा गेल्या वर्षी खूप जास्त आंबे होते. ह्या वर्षी तरी बऱ्यापैकी कमी आहेत, पण गेल्या वर्षी आम्ही अख्ख्या गावात वाटून आमच्या नात्यागोत्यात पण वाटलेले, इतके आंबे होते. आंबा खूप गोड आहे आणि खूप मोठाही आहे. पुढे मी तुम्हाला दाखवेलच जसं जसं मला दाखवता येईल, कारण की कसं होतं हे लांबून जितकंही मी झूम केला व्हिडिओ तरी तुम्हाला एवढं दिसणार नाही. ह्याला झिलणी का काहीतरी बोलतात, मला एकदम परफेक्ट माहिती नाही, पण मी माझ्या पद्धतीने सोप्या पद्धतीने सांगते. जाळी ह्या आपल्या वावरामधलं म्हणजे आपल्या रानातलं आंब्याचे झाड आहेत, दोन आहेत. एका आंब्याच्या झाडाला भरपूर आंबे आलेले आणि एका झाडाला कमी आलेले. खरंच गेल्या वर्षी भरमसाठ आमरस खाल्लेला. ॲक्च्युली मला तुम्हाला सांगायला आवडेल, मला आंबा जास्त आवडत नाही आणि मी आमरस वगैरे पण जास्त खात नाही. मी सीझन आली का मी एकदा फक्त आंबा ट्राय करते, त्याच्यानंतर मी आंबा खात नाही. हां, मला हापूस आंबा, प्युअर हापूस आंबा असतो ना, तो खायला आवडतो. बाकी मला हे नॉर्मल जे आंबे असतात ते मला खरंच खायला आवडत. पण हा आंबा खूप गोड, चवीला पण खूप छान आहे. खूप जणं बोलतात. इवन मीही लग्न झालं तेव्हा एकदा खाल्लेला, का तर आपल्या घरातला आंबा आहे म्हणून. पण ह्याच्यानंतर मी नाही ट्राय करत आणि मला नाही आवडत आंबा, मला इतका आवडत नाही. खूप लोकं आंब्याचे क्रेज असतो सगळ्यांना, पण मला काही आवडत नाही. पण असं पण मला मला कामं करायला आवडतात, आंबे काढायला आवडतात वगैरे. सिरियसली इथे मला असं वाटतं का एकतरी बाबांनी आमच्या म्हणजे माझ्या सासऱ्यांनी फणसाचं झाड लावायला पाहिजे होते, जेणेकरून मी तुम्हाला तेही दाखवलं असतं. पण काय माहिती इकडे ह्या साईडला जास्त फणसाची झाडं वगैरे नाही आहेत, कारण की कोकणातच हे बघायला भेटतात. अशा प्रकारे ह्यांनी आंबे काढत होते, तर मी अशा प्रकारे एका अशी म्हणजे त्याला काय बोलू, टप, हां टप होता, त्या टपामध्ये मी आंबे गोळा करायला लागली. 2 टप घेऊन गेलेलो आम्ही. आणि बघा समर्थ फायनली उठलेला आहे. आणि ही आमच्या गावातले लहान मित्र समर्थाचे तुमच्या ते मित्र त्याला घेऊन फायनली आम्ही जिथे आंबे काढतो तिथे आलेच. आता काही म्हणा पर्याय नाही, आणल्यानंतर घ्यावाच लागतो त्याला. मग म्हटलं चालेल येऊ द्या, आता आलाय तर काही पर्याय नाही. तर अशा प्रकारे आंबे काढणं चाललेलंच. आणि ह्या जालीने इतके आंबे येत नव्हते, कारण की कसं आंब्याच्या झाडावरतीच चढावं लागतं त्यासाठी. हे आपलं वावर आहे. आता इथे पण I think I शेंगाच करणार आहेत, म्हणजे ज्या भुईमुग आता मगाशी ताई आमच्या तोडायला आल्या त्याच. तशा प्रकारे इथे पण हे त्या जालीने आंबे काढताय. मला पण काढायला आवडतात, पण खरं सांगू आंबे काढायला आपण जातो ना तेव्हा भरपूर प्रमाणात हात दुखतो, भरपूर म्हणजे भरपूर प्रमाणात. आणि समर्थाचं चाललेलं मला घे मला घे असं असतं, म्हणून मला त्याला कुठे घेऊन जाऊसं वाटत नाही, कारण की काय होतं त्याच्यासारखंच मला घे मला घे, त्याला दुसऱ्या कोणाकडं आवडत नाही. मी, त्याचे पप्पा आणि त्याची आजी. त्याला आता भरपूर समजायला लागले, मोठा झाला आहे तो आता म्हणायला गेलं तर 1.5 वर्षाचा व्हायला आला, अजून 1.5 वर्षाचा झाला नाही आहे. तर अशा प्रकारे चाललेलं आंबे काढणे. आणि पाऊस झालेला म्हणून तुम्हाला दिसत असेल ओलं थोडं झालेलं आहे का, त्याच्यामुळे चाललेलं आमचं काढणं वगैरे. आणि हे शूट विराजने केलं आहे, म्हणजे जो आता समर्थाला उचलून घेऊन आलेला तो, कारण की मुलं पण खरंच हेल्पफुल आहेत. आता सगळ्यांनाच कळाले काकी व्हिडिओज करते. तर मी कुठे गेली का मग मुलं पण बोलतात काकी जर व्हिडिओ करायचा असेल तर दे, मी करतो. आणि आपला समर्थ हा श्रीराज I think, हां श्रीराज आहे. मला सगळ्या मुलांची पटकन नावं क्लिक होत नाहीत. यांच्या घरात श्रीराज, विराज, शिवराज सगळे आहेत, त्याच्यामुळे पटकन क्लिक होत नाही. आणि बघा आपल्या आजूबाजूचा त्यांनी जो परिसर आहे तो पण दाखवलेला आहे. सगळ्या बाजूला डोंगर आहे आणि आपला समर्थ जो झोपून उठलाय आणि आला फायनली रानात. त्याला पण आवडतं, त्याला खाली सोडला तर सगळी माती अंगावर घेईल, म्हणून मी सगळ्यांना सांगते कोणी उचलून घ्या पण खाली सोडू नका. भरपूर त्याला मातीत खेळायला आवडतो भरपूर. माझ्याकडे आहेत 1-2 व्हिडिओज त्याचे, तो मातीत कसा खेळतो, पण भीती वाटते कारण की कानात बिनात जाण्याची शक्यता असते, त्यामुळे मी सहजासहज सोडायचा प्रयत्न नाही करत. पण त्याची आजी बोलते नाही तो एक शेतकरी आहे, थोडं तरी खेळू दे, मग देते कधीतरी परमिशन अशा प्रकारे. आणि हे आजूबाजूचा हा परिसर जो आहे तो दाखवते आहे. बघा, सगळ्या बाजूने तुम्हाला डोंगर दिसेल आणि त्याच्या मधोमध आपलं गाव आहे. पण छान आहे. मला तर बाबा खूप आवडतं आमचं गाव, खूपच प्रमाणात बोलतात ना असं छान आहे गाव. सगळी माणसं खूप मस्त आहे. आणि बघा, ज्यांचा ऊस आहे त्यांचा ऊस आता खाली लोळतोय, कारण की पाऊस झाल्यामुळे थोडा काही काहींचे ऊस खाली पडलेत. आणि बघा, ह्या ताई आहेत, त्यांच्या झाडाला किती आंबे आलेत. माझ्या जाऊबाई आहेत, म्हणजे त्यांच्या झाडाला भरपूर प्रमाणात आंबे आलेत. आणि मी आंबे काढत होती. मला खरंच आंबे काढायला आवडतात, सिरियसली सांगते. पण हात दुखून येतात. आणि समर्थाचं एकच, मला घे मला घे, त्याच्या अशा प्रकारे काहीतरी रडणं वगैरे चालूच असतं. तर म्हटलं जाऊ असो, रडू द्या किती रडतोय तो, पण इतकाही रडत नव्हता, कारण की त्यालाही बघण्यासारखं भेटत होता. मुलांना तो म्हणजे लहान जे मुलं असतात त्यांना तो आता आवरत नाही, म्हणजे असं बोलतात ना, उचलल्या जात नाही. आई पण आल्या बघता बघता. आमच्या आईंना काही घरी झोप लागणार नाही किंवा त्यांना घरी बसवणार नाही. त्यांना जोपर्यंत पुढची सिच्युएशन काय आहे ती बघायला यावंच लागतं. अशा प्रकारे त्या आल्या. आणि माझे मिस्टर फायनली आई आल्यानंतर डायरेक्टली ॲक्शनवरती रिॲक्शन असते. त्यांनी डायरेक्टली खाली बसून काय आंबे तोडताय, वरती चढा कोणीतरी. मग मिस्टर म्हटले चालेल मी जातो. पण कसं आहे, लहान मुलं जेव्हा चढतात तेव्हा बऱ्यापैकी असतं, पण आता कसं वेट आपलं जास्त असतं, कधीतरी पडण्याची शक्यता असतं, आपल्या जमेल की नाही. आणि ते कधी एवढे जास्त चढले नाही आहेत, थोड्या प्रमाणात लहानपणी चढले असतील तशा प्रकारे. तरी पण त्यांनी हिंमत दाखवली. लास्टला आईचं पावर आहे ना खाली, त्यामुळे ते हे केलीच की नाही मी जातो वर, आणि गेले फायनली. आणि इथून असं आपलं त्या साईडला जाण्याचाही रस्ता आहे. आणि इथेच आपण एक नारळाचं पण झाड लावलेलं आहे. आणि आपल्या घराच्याही समोर दोन नारळाची झाडं होती, ती आपण तोडून ठेवली, कारण की खूप सापं वगैरे त्याच्यावर चढायची अशा प्रकारे, त्याच्यामुळे आपण ती काढून टाकली. आणि तुम्ही आजूबाजूचा परिसर बघाल तर अजून कोणाचीही पेरणी झाली नाही. आता पेरणी लवकरच होणार आहे. ज्यांचे ऊस आहेत त्यांचेच तेवढे आहेत, नाही तर बाकी तुम्हाला कुठेही काही दिसणार नाही. वावरं ही सगळ्यांची मोकळी झालेली आहेत, ज्याचं त्याचं हे. आणि समर्थ तुमचा नाचत आहे, त्याला तर काय मज्जा येते कधी कधी, आणि कधी कधी रडेल कधी हसेल त्याचं काही बाबा सांगता येत नाही. त्याच्या पद्धतीने त्याचं सगळं चाललेलं असतंच. आणि फायनली इतके वरती आंबे होते आणि ह्यांना काही जमत नव्हतं. मग ज्यांनी व्हिडिओ, विराजने व्हिडिओ केलेला, तो म्हटला काकी मी चढतो मी चढतो. मी म्हटलं नको बाबा, कसं असतं, लहान आहे तो, कदाचित पाय सटकला किंवा काय झालं तर काय म्हणजे सांगता येत नाही पुढची सिच्युएशन. पण तोही ऐकत नव्हता, काकी मी आंबे काढलेले आहेत, जरा माझा ऐक. म्हटलं चालेल. आणि हे आपले गावचे रस्ते आहेत ते त्यांनी शूट केले की आपल्या गावाच्या मधूनच, म्हणजे आपल्या मधल्या रस्त्यानेच सगळ्या गाड्या येतात वगैरे, आणि मध्येच ह्या साईडने आणि त्या साईडलाच घर आहेत आणि मध्ये मस्त रस्ता जातो. अशा प्रकारे त्यांनी मस्त व्हिडिओ केला. खरंच मुलं खूप हुशार आहेत, मी तर म्हणेन आमची.
तर फायनली तो पण ऐकत नव्हता आणि आईचं चाललेलं मी जाऊ का वर, तर म्हटलं नको, उगाचच काहीतरी वेगळं होण्यापेक्षा राहू द्या. विराज म्हटला आजी राहू दे मी जातो वगैरे. तर म्हटलं आईना खूप हौस असते सगळ्या गोष्टी, आई कोणतीही गोष्ट करायला घेतली का आईचं असतं मी करते मी करते. मग फायनली विराज वरती गेला आंबे काढायला आणि मी म्हटलं चला तो काढतोय तोपर्यंत मग मी शूट करते. आणि अशा प्रकारे काय काय जे हाताजवळचे आंबे होते ते मी तोडून घेतले. हां, मी तोडून घेतला. आई आम्हाला गायडन्स करायला आलेली, म्हणजे मार्गदर्शन करायला आलेली, कुठले हाताजवळचे आंबे ते जे खाली उभे आहेत त्यांनी तोडून घ्या, ज्यांना जाळीनी जमेल त्यांनी जाळीनी काढा, कारण की त्याच्या हातात जर वरती जाळी दिली का तेवढा त्याचा भार नव्हता, अंगाने सडपातळ आहे, जाळीसकट तो पण खाली झुकल्या जात होता. म्हणून म्हटलं नको, जितकं होईल तुला जेवढे हाताजवळ लागतील तेवढे काढ, बाकीच्या आम्हाला जितकं जमेल तितकं आम्ही जाळीनी काढू वगैरे. अशा प्रकारे हाताजवळ भरपूर आंबे होते ते काढून घेतले. आणि बघा विराज सटासट आंब्याच्या झाडावरती चढून पटापट काढत होता. खरंच हुशार आहे आणि खूप खूप म्हणजे बोलतात ना, कधीही काही मदत अशी छोटी मोठी हवी असेल ना तेव्हा खूप असं धावून येतो. आणि समर्थचा आपला मित्र आहे आणि भाऊ पण आहे. आणि ही सगळी मुलं आपल्या घरी रोज येतात. कधी व्हिडिओ शूट करता नाही आला, कारण की संध्याकाळच्या टायमिंगला किंवा दुपारच्या टायमिंगला ते लोकं येतात आणि तेव्हा मी असं ऑब्व्हियसली व्हिडिओ वगैरे करत नाही. असं काहीतरी निमित्त असतं तेव्हाच ब्लॉग येत आहेत आता हल्ली तर. आता हल्ली तर तुम्ही हेही बघत असाल, लाईव्ह पण येत नाही जास्त मी. आणि हे बघा हा पण हाताजवळचा आंबा आहे, पटकन तोडून घेतला. जे जे हाताजवळचे ते आई तिथून बसून सांगतच होती, मग तसं असं मी करत होती. आणि काही काही छोटे आंबे आहेत, काही काही मोठे आंबे आहेत. मी माझ्या पद्धतीने आंब्यांचा जितकं जमेल तितकं करायला प्रयत्न करत होती. तर हे सगळे आंबे काढून घेतले का असा एक टब भरायचा, छोटे छोटेच टब आणलेले, कारण की मलाच हे उचलून घरी घेऊन जायचे होते. आणि हे आंबे काढल्यानंतर 2 दिवस ते असेच ठेवायचे असतात, त्यांची आळी वगैरे घालायची नसते. म्हणजे जे गवत असतं, सुकलेला पेंडा बोलतात, इकडे भात्यान पण म्हणतात, ते तुम्हाला भात्यांमध्ये 2 दिवस टाकायचे नसतात. ह्याचा जो चीक असतो तो तसाच काढून ठेवायचा. आणि सगळीकडे आंबेच आंबे झालेले. तर मग माझी ड्युटी होती हे आंबे घरी जाऊन ठेवायचे होते. आणि वरती पण तुम्ही बघा भरपूर आंबे होते आणि आमच्यापेक्षा आमच्या जाऊबाईंच्या झाडाला भरपूर आंबे आहेत. तर अशा प्रकारे आपण भात्यांमध्ये आंबे नंतर 2 दिवसांनी टाकून ठेवलं. आता हे कसे पिकतील ते मी तुम्हाला नक्की दाखवेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. बाय.